छान असा परफॉर्मन्स सादर करतील. गाण्याचे बोल आहेत देवा श्री गणेशा. देवा श्री गणेशा. 1 2 3 स्टार्ट. टाळ्या वाजवून दाद दिली पाहिजे, टाळ्या वाजवून.
देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा.
त्यानंतर
हा महाराष्ट्र सह्याद्रीच्या डोंगररांगांनी व्यापलेला आहे. त्याचप्रमाणे अथांग समुद्राने बहरलेला आहे. या कोकण किनारपट्टीवर समुद्र किनारी वास्तव करून आले ते म्हणजे आपले कोळी बांधव. दिवसभर मासेमारीचा व्यवसाय करून, अहो दिवसभर मासेमारीचा व्यवसाय करून सायंकाळी हे सर्व कोळी बांधव एकत्रित येतात आणि कोकण किनारपट्टीवर सागराच्या लाटेच्या लय कालिकावर कोळी नृत्य सादर करतात. असेच आमचे कोळी बांधव इयत्ता दुसरीचे विद्यार्थी सादर करीत आहे आई तुझे देऊळ, आई तुझे देऊळ.
आता जे देवा श्री गणेशा हे गीत सादर झालं त्या गीतासाठी पैलवान महावीरजी आबा तळेकर साहेब 100 रुपये, गणेश आबा तळेकर साहेब 50 रुपये, पैलवान मदन दादा तळेकर साहेब 100 रुपये, त्याचबरोबर सुयश क्लासेसचे संचालक वसंत सर 100 रुपये, पप्पू चेंडके 100 रुपये, भैरवनाथ विद्यालयाचे मुख्याध्यापक 100 रुपये, बापू नेते तळेकर 100 रुपये, संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री महेशजी तळेकर सर यांनी 100 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख
यानंतर आम्ही शिवकन्या इयत्ता सातवीच्या मुलींनी तयार राहायचंय.
माननीय श्री दिलीपजी दादा तळेकर साहेब यांनी 100 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर अध्यक्ष सागरराजे तळेकर यांनी 100 रुपये दिलेले आहेत. सर्व दात्यांचं मनापासून आभार.
खूप छान, खूप छान. टाळ्याच्या गजरामध्ये चिमुकल्यांचं स्वागत झालं पाहिजे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर पुढचं गाणं आहे. चला शिवकन्या.
Today we celebrate the fierce spirit, unwavering strength and boundless pride of the daughters of Chhatrapati Shivaji Maharaj, presenting a powerful performance embodies that valor and heritage of the Shiv Kanya. Let's welcome 7th standard student this electrifying rendition of Ami Shivkanya. Jai Shivaji.
जय जय भवानी, जय शिवाजी.
आताच दे आई तुझं देऊळ हे गाणं झालं. त्या गीतासाठी पैलवान महावीराबा तळेकर 100 रुपये, गणेशाबा तळेकर 51 रुपये, हरिदास वायबाशे 100 रुपये, पैलवान मदन तात्या तळेकर 100 रुपये, सुयश क्लासेसचे संचालक 50 रुपये, पप्पू चेंडगे 100 रुपये, मुख्याध्यापक भैरवनाथ विद्यालय बापूनिती तळेकर 100 रुपये, महेजी तळेकर सर संस्थेचे अध्यक्ष यांनी 100 रुपये, दिलीपदादा तळेकर यांनी 100 रुपये दिलेले आहेत, सागरराजे तळेकर साहेब यांनी 100 रुपये दिलेले आहेत, रितेश तळेकर जाणता राजा आईस्क्रीमचे मालक यांनी 50 रुपये दिलेले आहेत, कर्ण आबा तळेकर यांनी 50 रुपये दिलेले आहेत. धन्यवाद. सर्व दात्यांचे संस्थेच्या वतीने खूप खूप आभार. त्याचबरोबर रितेशजी तळेकर यांनीही 100 रुपयाचं या ठिकाणी आता आई तुझं देऊळ या गाण्याला दिलेले आहे. धन्यवाद. संस्थेच्या वतीने दात्यांचं खूप खूप आभार. धन्यवाद.
तुम्ही तिथं उभा राहू नका.
त्याचबरोबर पलीकडं मुलींचे या ठिकाणी चेंजिंग रूम आहे. सर्व पुरुष मंडळींना कृपया विनंती आहे, आपण पुढं पुरुषांची या ठिकाणी समोरच्या बाजूला सोय आहे, कृपया आपण यावं, पुढच्या बाजूला बसावं. Okay, start. Shivkanya हे गीत आपल्या समोर येता सातवीचे विद्यार्थिनी सादर करतील. 1 2 3 स्टार्ट.
की.
आज या ठिकाणी आपण महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्मलो आहे या गोष्टीचा प्रत्येकाला सार्थ अभिमान आहे. जोरदार ह्या परफॉर्मन्ससाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर इयत्ता पहिलीचे विद्यार्थी सर्वधर्म समभाव यावर आधारित या ठिकाणी विविधतेत एकता हे नाटक.
जा दोघं जा.
भारत माता की जय! भारत माता
खूप छान, खूप छान. चिमुकल्यांनी आपणाला कशा प्रकारे आपल्यामध्ये एकता आहे हे दाखवण्याचं या ठिकाणी छानसं धाडस दाखवलेलं आहे.
टाळ्या वाजवायच्या आहेत या बाल कलाकारांसाठी.
आताच जे नाटक सादर झालं,
टाळ्या वाजवायच्या आहेत या बाल कलाकारांसाठी.
आताच जे नाटक सादर झालं त्यासाठी पैलवान महावीर आबा तळेकर यांच्याकडून 100 रुपये, पैलवान मदन तात्या तळेकर यांच्याकडून 100 रुपये, सुयश क्लासीचे संचालक वसंत सर यांच्याकडून 100 रुपये, पप्पू चेंडके यांच्याकडून 100 रुपये, महेश तळेकर अध्यक्ष यांच्याकडून 100 रुपये, दिलीपदादा तळेकर साहेब यांच्याकडून 100 रुपये, अध्यक्ष सागरराजे तळेकर यांच्याकडून 100 रुपये, गणेश आबा तळेकर यांच्याकडून 50 रुपये,
यानंतर
डॉक्टर मयुरेश लोंढे यांच्याकडून 100 रुपये आणि शिवम साऊंडचे प्रोपरायटर यांच्याकडूनही 100 रुपये आलेले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर तळेकर साहेब यांच्याकडून या विविधतेत एकता गाण्यासाठी 100 रुपये आलेले आहेत. सर्व दात्यांचं मनापासून आभार. आपले अशीच दाद आमच्या नवोदित कलाकारांना, आमच्या दोन्ही प्रशालेच्या कलाकारांना मिळावी हीच अपेक्षा.
यानंतर माऊली माऊली या गीताचे इयत्ता तिसरीचे विद्यार्थ्यांनी तयार राहायचंय.
मुळीच नव्हतं रे गाणं हे पाचवीतील विद्यार्थी गाणं सादर करतील. स्टार्ट, 1 2 3.
खूप छान, खूप छान. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत झालं पाहिजे. खूप छान.
व्रत धारण करून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज वयाच्या 21व्या वर्षी सबंध विश्वाची आई बनली. मा म्हणजे महानता, उ म्हणजे उदारता, ली म्हणजे.